नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. थोडासा एक मिनिट पाच मिनिटाचा व्हिडिओ असणार, दोन चार मिनिटाचा, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत व्यवस्थित काळजीपूर्वक ऐकायचा आहे. जी तुमच्या मुलाखती संदर्भातली जी काही माही भीती आहे मनामध्ये, ती भीती या व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी निघून जाणार आहे. लक्षामध्ये सर्वांनी व्हिडिओ एकदम प्रॉपरली काळजीपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण का अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार. ओके, सर्वांचं मनापासून स्वागत करून मी आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज डिस्ट्रिक्ट कोर्टच्या ज्या इंटरव्ह्यू पार पडल्या बऱ्याच ठिकाणी, इव्हन रायगडला सुद्धा इंटरव्ह्यू पार पडल्या. त्या ठिकाणी आमची एक नांदेडची विद्यार्थिनी होती, टेस्ट सिरीजची एक नांदेडची विद्यार्थिनी, तिने मला कॉल केला होता आणि सांगितलं कशा पद्धतीने झालं. मित्रांनो, मी तुम्हाला आधी पण एका वेळेस मुलाखतीच्या बाबतीत सांगितलं होतं की ज्या मुलाखतीत आपल्या या काही डीवायएसपी डीसीच्या मुलाखती नाहीत, आणि लक्षामध्ये एक शिपाई पदाच्या मुलाखती म्हणजे आपल्याला एक बेसिक लेवल काय बुवा, ग्राउंड लेवलला काय माहिती आहे बुवा, तुम्ही ज्या ठिकाणाहून, ज्या क्षेत्रातून, ज्या पर-, विभागातून, ज्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, ज्या गावातून तुम्ही बिलॉंग करतात त्या ठिकाणचं काय. आज रायगडला नगरचे काही विद्यार्थी होते माझे, त्यांना विचारलं गेलं का कळसुबाई शिखराची उंची किती आहे, आणि लक्षामध्ये रंधा फॉल धबधबा कोणत्या ठिकाणी आहे, किंवा नगरमधलं हे काय आहे, नगरमधलं ते काय आहे, चांदबीबीचं मालाचं वैशिष्ट्य काय आहे, किंवा अजून काही वेगवेगळे विचार. आणि शक्यतो ती जी नांदेडची जी मुलगी होती, आणि लक्षात ठेवा, उत्तर देताना कधी पण अजिबात खोटं बोलायचं नाही, खरेच उत्तर द्यायचे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी विचारलं ना तेवढंच सांगायचं, जास्त नाही सांगायचं कधी. लक्षात ठेवा, तुम्हाला जर त्यांनी विचारलं ना की पंचायत राजची स्थापना, आता हे तो क्वेश्चन असले क्वेश्चन विचारलं ना तुम्हाला ते पंचायत राज वगैरे वगैरे, पण जर सपोज सांगितलं तुम्हाला का बो पांडवलेणी कुठे आहे, मग तुम्ही हेच सांगायचं का पांडवलेणी सर नाशिक या ठिकाणी आहे, बस. मग पांडवलेणी नाशिकला आहे, लय भारी आहे, मी गेलेलो आहे, मी पाहिलेली जर, आणि तिथं लय मस्त लेणे आहेत वगैरे वगैरे, काही नाही एक्स्ट्रा ऍडव्हान्स माहिती सांगितली तर तुम्ही जमणार नाही. लक्षात, तुम्ही ऍक्च्युली इफेक्ट पाडण्यासाठी इम्पॅक्ट चांगला पडावा म्हणून ऍडव्हान्स माहिती सांगा जाल, मात्र ऍडव्हान्स माहिती सांगायची नाही हे लक्षात ठेवा. लक्षामध्ये जेवढं प्रश्नाचे उत्तर देतील तेवढंच सांगायचं. आज रायगडला माझी एक विद्यार्थिनी होती, नांदेडची होती, त्या बिचारीला दहा मिनिटं जवळजवळ तिची मुलाखत चालली होती, तिला सगळे क्वेश्चन विचारले. अभ्यासाचा एकही क्वेश्चन नसतो असं नाही, असतो. तुम्ही जर बारावी सायन्स आर्ट कॉमर्स असेल आणि ग्रॅज्युएशन कोणत्या विषयात केलं, पदवी कोणत्या विषयात केली, पदव्युत्तर पदवी कोणत्या विषयात केली, त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यामुळे तू जर एम ए इकॉनॉमिक्स असेल, एम ए हिस्ट्री असेल, एम ए मराठी असेल, एम ए जिओ असेल, तर तुला त्यातलं काही बेसिकली काही कन्सेप्ट माहीत असायला पाहिजे, हे ध्यानात ठेवा. ते तुम्हाला त्या ठिकाणी बेसिकली माहिती कन्सेप्ट त्या ठिकाणी काय करतात, विचारत असतात. आलं लक्षामध्ये? आज पण त्याच विचारलं होता. त्या मुलीला एकही क्वेश्चन सिलेबसचा किंवा कायदे कानून याचा काहीच नव्हता. त्या मुलीला सगळं गावाकडलं विचारलं, मग तू नांदेडची, मग तू इथं कशी राहणार, तुझी फॅमिली काय, आई वडील काय करतात, मग इथं तू एकटी राहणार का, एवढ्या लांबून कसं येणार, जर आम्ही तुमची निवड केलीच, हा एक क्वेश्चन असतोच, जर आम्ही तुमची निवड केलीच तर तुम्ही काय कराल वगैरे.
चांगलं काम कराल, तर तुम्ही इथं याल का, आम्ही जर तुम्हाला निवड यादीत घेतलं तर तुम्ही नांदेडवरून इथे यायला राहायला याल का, तुमची निवड ही शिपाई पदासाठी झालेली आहे, तुम्हाला परवडेल का, किंवा इकडून तिकडे याल का, असे म्हणजे वाकडे तिकडे काही पण प्रश्न विचारतात. उत्तर प्रश्न कसे असू द्या, उत्तर सरळ द्यायचे, लक्षात ठेवा, एकदम सरळ साध्या सोप्या भाषेत उत्तर द्यायचे. जे माहिती आहे तेच सांगायचं, येत नसेल तर नो सर म्हणायचं, पण चुकीचे उत्तर द्यायचे नाही. आलं लक्षामध्ये? खूप सोपी झाली, खूप सोप्या पद्धतीने मुलाखती होत्या. अजून बऱ्याच मुलाखती झालेल्या आहेत, उद्या पण बऱ्याच मुलाखती होतील, मुलं अपडेट देतीलच आपल्याला. उद्या पण काही मुलाखती आहे, परवा तेरवा. आता मुलाखतीचा जो कालावधी तो या ठिकाणी आता सुरूच झालेला आहे, त्यातून आपल्याला ते मुलाखती देतील, त्यात काही विषय नाही. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला एक गोष्ट समजायला पाहिजे की ज्या ज्यावेळेस आपण मुलाखतीला जातो, मुलाखतीला गेल्यानंतर तुम्हाला बोलावलं, तुम्ही म्हणणार माय कमिंग सर, आज जाणार आहे, आज गेल्यानंतर बसणार आहे, बसल्यानंतर मग तुम्ही तिथं त्या ठिकाणी बसणार म्हणजे लगेच बसायचं नाही, ते बसा म्हणले तरच बसायचं, तसं बसायचं नाही, उभं राहायचं, ते म्हणणार बसा, बसल्या बसल्यानंतर खुर्चीवरती त्यांना म्हणायचं thank you sir, thank you ma'am, जे काय असेल ते. पॅनल असतो, आज चार लोकांचा पॅनल होता, दोन जेंट्स आणि दोन लेडीज होते, जज पण होते त्याच्यामध्ये एक. आलं लक्षामध्ये? असा पॅनल असतो, पॅनल कोणताही असू शकतो, लोक बदलू शकतात रोज, काही होऊ शकतं. प्रश्न देताना फक्त एक लक्षात ठेवायचं, तू जर तू जर नगरला आलाय मुलाखतीला शिपायाच्या, तू जर नाशिकला आलाय आणि तू जर धुळ्याचा आहे तर तुला धुळ्यातल्या काही गोष्टी बेसिकली माहीत पाहिजे, लक्षात ठेवा. तू ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करतो त्या जिल्ह्याचं माहीत पाहिजे, अवचित क्षेत्रफळ विचारू शकतात, ती माहिती थोडी घेऊन जा. आता सपोज मी नगरचा आहे, मग मला नगरमध्ये काय पर्यटन स्थळं कोणते आहेत, महत्वाच्या काय काय गोष्टी आहेत, महत्वाचे स्थळं कोणते आहेत, त्यांच्या स्थापना काय आहे, त्यांचं विशेष काय आहे, त्यांचं वैशिष्ट्य काय आहे. नगरचे पण मुलं आज तिथं होते, नगरचे मुलं तिकडं होते, मग त्यांना काय विचारलं, कळसुबाई शिखराची उंची विचारली. का विचारली? पेपर तर रायगडचा होता, मुलाखत तर रायगडमध्ये होते, रायगडच्या न्यायालयात निवड द्यायची, पण विचारली कुठली? कळसुबाई. का? का तुम्ही रायगडमधलं काहीच माहित नसलं तरी चालेल तुम्हाला, कारण तुम्ही रायगडमध्ये राहत नव्हते. त्याचा अर्थ काय होतो मुलाखत, तुम्ही रायगडमध्ये राहत नव्हते, तुम्हाला रायगडचं माहित असू शकतं किंवा नसू शकतं, इथून पुढे माहित होईल. पण याच्या अगोदर तुम्ही ज्या ठिकाणी होते, याच्या अगोदर तुम्ही ज्या ठिकाणी राहिले ते तुम्हाला बेसिकली माहित आहे का, ते तुमची चाचणी त्या ठिकाणी केली जाते. दुसरी गोष्ट, अभ्यासाचे क्वेश्चन कमी विचारतात, आलं लक्षामध्ये? त्याचं कारण की त्यांना माहिती आहे ना, तुम्ही जर टीसीएस सारख्या परीक्षा, टीसीएस सारख्या कंपनीतला परीक्षा पेपर पास होऊन या ठिकाणी आलेला आहेत, ज्या ज्या ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा पाच पाच आठ आठ हजार फॉर्म होते, त्यामधून तुमच्या ठराविक लोकांची निवड झाली, म्हणजे तुम्ही हुशार आहात, तुम्हाला येतं, तुम्हाला प्रश्न माहिती आहेत, तुमचा अभ्यास चांगला आहे, हा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे थोडंसं अभ्यासाकडं कमी जातं. पहिलीच गोष्ट, कुठून आलात, काय करतात, फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, शेती किती, त्या मुलीला विचारले प्रश्न, शेती किती आहेत, लग्न झालंय का, बाकीचे काय प्रॉब्लेम, मग ते संसारिक काही गोष्टी विचारल्या, स्वयंपाक वगैरे येतो का हे पण विचारलं, त्यांनी सगळं सांगितलं मला. बऱ्याच वेळ कॉल चालला होता, स्वयंपाक व्यवस्थित येतो का, रोजचा दैनंदिन दिनचर्या काय आहे, काय काम करता, अभ्यास करता का, कोणत्या पदासाठी तयारी करता. मग तुम्ही एखादा एखादा म्हणून मी इम्प्रेशन मी सर राज्यसेवेची तयारी करतो, एम पी एस सीची तयारी करतो. मग सर म्हणते तू एम पी एस सी तयारी कर, राज्यसेवेतून तू जिल्हाधिकारी होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं खऱ्या ज्या गोष्टी त्याच खऱ्याच सांगा, काही सांगायचं नाही. आलं लक्षामध्ये? उगाच काहीतरी सांगून बसायचे आणि तो एखाद्या टायमाला चूक. एम एस सी आय टीचा लॉंग फॉर्म विचारला होता. आलं लक्षामध्ये? M S Maharashtra state certificate आपलं ते काही आहे ना, ते ते एम एस सी आय टीचा लॉंग फॉर्म विचारला होता त्यांना, टेक्नॉलॉजी वगैरे वगैरे ते आलं लक्षामध्ये ते विचारलं होतं. त्याच्यानंतर थोडंसं कोर्टा संदर्भातला एकही क्वेश्चन नव्हता विचारला. त्याच्यानंतर जिल्ह्यातलं माहिती विचारली होती. आलं लक्षामध्ये? तुम्ही ज्या जिल्ह्यातून जाता त्या जिल्ह्यात तालुके किती आहेत हे महत्वाचं लक्षात ठेवा. तुमच्या जिल्ह्यामध्ये एक दोन खासदारांची संख्या किती आहे, एकूण आमदारांची संख्या किती आहे. आलं लक्षामध्ये? किंवा सध्याच्या घडीला जे ऑलिम्पिक चालू आहे, ऑलिम्पिक एखादा क्वेश्चन पडू शकतो. ऑलिम्पिक पाच ऑलिम्पिक बद्दल काही माहिती आहे का? त्याच्यानंतर ऑलिम्पिक बद्दल काही आयडिया आहे का? त्याच्यानंतर जे महाराष्ट्राचं राजकारण आहे सध्या, ते महाराष्ट्राच्या राजकारणावरती क्वेश्चन पडू शकतो. किंवा न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहेत, न्यायालयाच्या खंडपीठांबद्दल एखादी माहिती पडू शकते. बाल हक्क न्यायालय असन, कुटुंब न्यायालय असन, लहान ते त्याच्यावर क्वेश्चन पडू शकतो. त्याच्यानंतर आपण जे कॅरेक्टर सर्टिफिकेट नेतो त्या लोकां आणि ते चारित्र्य चारित्र्य पडताळ ते कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे ना, जे चारित्र्य ते आपल्याला दिलेले ते त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, ते दोन न्यायचे, दोन झेरॉक्स काढायचे त्याचे, एक नाही दोन झेरॉक्स काढायचे आणि दोन झेरॉक्स दोन व्यक्तींच्या सह्या घ्यायच्या, नाव लिहायचं आणि ऍड्रेस लिहायचा. का जे दोन लोक तुम्हाला चांगले ओळखतात पहिल्यापासून, बेसिकली पासून तुम्हाला ते ओळखतात, त्या लोकांचं तिथं काय करायचं टाकायचं असतं. आलं लक्षामध्ये? ह्या गोष्टी काय असतात त्या ठिकाणी महत्वाच्या असतात. मुलाखतीला जाताना पहिली गोष्ट सगळ्यात महत्वाची, मनातून भीती काढून टाका की मला आता मुलाखत अवघड, घाबरू नका. घाबरल्यानंतर मुलाखतीला संपणार, कारण का तुम्ही जर घाबरले तर मुलाखत देत असताना त्यांना पण कळतं का तुम्ही घाबरले, लगेच समजतं समोरच्या पॅनलला. आलं लक्षामध्ये? लगेच समजतं. आणि उत्तर जर येत असेल परफेक्ट तर द्या, थोडंफार जर येत असेल तर द्या, पण जर काहीच माहीत नसेल, तुम्हाला विचारलं एम एच एकवीस आणि तुम्ही सांगा एम एच तेवीस, तर असं करू नका. आलं लक्षामध्ये? अशा गोष्टी तिथं त्या ठिकाणी चालणार नाही. आलं लक्षामध्ये? हे गोष्ट चालणार. त्याच्यानंतर पहिली गोष्ट कुठून आला, कसा आला, इथं कसा राहिला, काय वगैरे कोणत्याही गोष्टी शक्यतो तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला काय करतो, कुठून आला, काय बॅकग्राऊंड वगैरे वगैरे कसं करतो, आतापर्यंत काय करत होता, आम्ही तुम्हाला आता जॉब देणार आहे, पण याच्यापूर्वी तुम्ही काय करत होता, इथं येण्यापूर्वी काय करत होता, कशा पद्धतीने काय वगैरे वगैरे ते सगळं आहे. आता काही गोष्टी गोपनीय आहे का ज्या मी डायरेक्टली नाही सांगू शकत तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये, का बाबा असं बोलत नका जाऊ, असं बोलू नका, किंवा त्यांनी जर असं विचारलं तुम्ही असंच सांगा, हे मला आता योग्य वाटत नाही ते, कारण हे कोर्टाची भरती आहे, दुसरी भरतीचं नाही, त्याच्यामुळे मग ते जमलं असतं, परंतु तशी गंमत नाही. ते आलं लक्षामध्ये?
शक्यतो तुमची तुम्ही कुठं जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, किराणा मालाचं दुकान असेल तुमचं किंवा शोरूम बिरूम काय काय असेल ते, किंवा शोरूम वगैरे नसेल पण बाकीचं कुठं जॉब बिब करत असेल तर शक्यतो ते गोष्टी थोड्या टाळत चाला बाकीच्या गोष्टी. आलं लक्षामध्ये? सध्या तुम्ही रिकामी आहात, फक्त तयारी करतो, जॉबची आवश्यकता आहे मला, या दृष्टीने मुलाखतीला सामोरे जा आणि त्या दृष्टीने मुलाखत द्या. काळजी करू नका. क्वचित विचारले तर नॉर्मली पैसे नॉर्मली प्रश्न विचारतात, आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर टायपिंग झालेली आहे का असं विचारतात, टायपिंग कोणकोणती टायपिंग झालेली आहे असं पण विचारतात, टायपिंग बद्दल विचारतात. आणि जर आता लोहावाले पण आहेत काही ज्यांचं लॉ झाले पण त्यांनी शिपायला फॉर्म भरले असे पण आहे. लोहावाला असेल तर त्या लोहावाल्याला चांगले लॉचे प्रश्न विचारतात, लक्षात ठेवा. इव्हन लिपिक लिपिक बद्दल काय, लिपिकला थोडं कठीण असेल, कठीण म्हणजे थोडं वेगळ्या पद्धतीने मुलाखत मुलाखत, कारण लिपिक पद आहे ना ते गटकचं पद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय का वीस मार्काची मुलाखत इथं इथं तुम्हाला दहा मार्क द्यायचे, आलं लक्षामध्ये. अशा पद्धतीने आज या ठिकाणी मुलाखती झालेल्या आहे. त्याच्यामुळे शक्यतो घाबरून जायचं काहीच कारण नाही, घाबरून जाऊ नका कुठल्या पद्धतीनं मुलाखतीला सामोरं जा. आज नगरची स्किल टेस्ट पण झाली, उद्या लिस्ट लागेल नगरचं कट ऑफ आणि परादिवशीपासून दोन चार दिवसांनी नगरच्या पण शक्यतो आता ज्या बाकी राहिलेल्या मुलाखती आहेत ना ह्या उद्या तेरा तारीख तेरा चौदा पंधराला तर सुट्टी, म्हणजे सोळा सतरा नंतर म्हणजे वीस ऑगस्टच्या आत जवळजवळ शिपाई पदाची महाराष्ट्रातील न्यायालयीन भरती सगळी संपते. वीस ऑगस्टच्या पाहिजे एक दोन तीन जिल्हे जर सोडले तर सर्वांची संपते. म्हणजे तुमचा एकतीस दिस तीस ऑगस्ट पर्यंत सगळे निकाल बिकाल फायनल लागून जातील आणि त्याच्यानंतर सुरू होईल ते म्हणजे लिपिक पदाची मुवमेंट. आलं लक्षामध्ये? लिपिकला पहिले पाच दिवस राहतील कागदपत्र घेऊन जायला वगैरे जसं शिपायला होते तसे, त्याच्यानंतर मग पुढच्या याद्या बिद्या लागणं, टायपिंग स्किल टेस्ट वगैरे ते सगळं येईल. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने आज विचारलं होतं, जास्त काय नाही. आणि एक लक्षात ठेवा बरं, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्राथमिक शिक्षण कोणत्या शाळेत झालं, हायस्कूलचं शिक्षण कोणत्या शाळेत झालं, ज्युनियर कॉलेजला कोणत्या शाळेत झालं. काहींना कॉलेजचे शाळेचे नाव अवचित आठवते नाही घाबरल्यागत. सिनियर कॉलेजला कुठं होता, ग्रॅज्युएशन किती पर्सेंटेज पडले, काही विचारतात ऑन the spot. ते पाठ पाय आपल्या दा काहींच्या लक्षात नाही राहत मला बारावीला किती मार्क आहे, दहावीला किती मार्क आहे, ग्रॅज्युएशन किती मार्क, उलटे पालटे मार्क करू नका, कारण तुमचं सगळं त्यांच्या समोर असते, त्यांना माहीत असते, ते त्याच्यातूनच पाहून विचारतात अवचित. मग दहावीला किती मार्क होते, दहावीला मराठीला किती मार्क होते, किंवा सीट नंबर एका टायमाला, म्हणजे काही काही विचारू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही कशाचा अभ्यास करण्यापेक्षा तुमची भक्कम मानसिकता कशी राहील याचा अभ्यास करा आणि त्या ठिकाणी जा, तुम्ही सक्सेस आलं लक्षामध्ये. आणि दुसरी गोष्ट, ज्याला मार्क जास्त आहेत, ज्याला लेखीलाच मार्क ऑलरेडी जास्त आहेत त्या विद्यार्थ्याला काही विषयच नाही. ज्याला लेखीलाच ऑलरेडी जास्त मार्क आहे तो मुलाखतीमध्ये एक दोन मार्क मागं पुढे झाला तरी तो मेरिटमध्ये राहणारच आहे. आलं लक्षामध्ये? टोटल चाळीस प्लस गेली पाहिजे, लक्षात ठेवा, चाळीस प्लस नाही चाळीस पर्यंत, एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीसच्या दरम्यान टोटल जर गेली तर त्या ठिकाणी कामाचे चान्सेस, संधी मोठ्या प्रमाणात आहे. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने मित्रांनो आज काही क्वेश्चन विचारले होते.
असंच चॅनलला नवनवीन माहिती पाहण्याचं, चॅनलला अपडेट करण्या राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. मी परत एकदा पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ उद्या जे काही मला माझ्यापर्यंत माहिती येईल, मला सर्वांचे मुलाखत झालं, मला कॉल वगैरे करा, काय विचारलं काय नाही, म्हणजे काय होतं म्हणजे मला कॉल करा म्हणजे मला काय त्याची हे नाही असं नाही, परंतु आपले काही विद्यार्थी मित्र असतात, आपले भाऊ बहीण मित्र का जे पण जाणारे असतात त्यांना थोडी एक आयडिया येऊन जाते, बाकी दुसरं काय नाही का भाऊ कशा पद्धतीने मुलाखत आहे काय वगैरे. कारण का याच्या अगोदर ही भरती होती पाच वर्षांनी, अठराला मुलाखत झाली, त्याच्यावर त्यावेळेस काही चॅनलच्या माध्यमातून एवढे काही कुठं सोशल मीडिया वगैरे एवढा पाहिजे ते होता, पण इतका पण ऍक्टिव्ह नव्हता, त्याच्यामुळे मग काही माहीत नाही. त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना त्याचा काय होतो मोठ्या प्रमाणात फायदा होतो. त्याच्यामुळे सर्वांनी एक काम करा आणि मुलाखत झाल्यानंतर कॉल करत चला, म्हणजे आपले टेस्ट सिरीजचे मुलं आहेत त्यांनीच करा शक्यतो, बाकीच्यांनी नाही केला तरी चालेल. आज बरेच मुलं होते मुलाखतीला राज रायगडला आणि सगळ्याच बॅचच्या मुलांना एकदम व्यवस्थित विचारलं गेलं आणि जी वेळ सांगितली त्या वेळेतच हजर राहा, वेळेच्या पूर्वीच हजर राहा. शक्यतो कोर्टामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीला माफी त्या ठिकाणी नसते, ही गोष्ट कायम ध्यानात ठेवा आणि त्यानुसार काम करा. ओके, ठीक आहे. लिपिक पदासंदर्भातली अपडेट किंवा ती माहिती मी तुम्हाला देईनच, लिपिक संदर्भातलीचा काही विषय नाही. आणि लक्षामध्ये मुलाखतीला जातात. आणि मित्रांनो जी एम सीचे पेपर चालू झालेले, जी एम सीचे पेपर आहेत मित्रांनो आता लवकरच. जी एम सीसाठी जर कोणी तयारी करत असेल आपल्यापैकी तर जे शासकीय महाविद्यालय तुम्ही फॉर्म भरले असते बघा त्या शासकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय, तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सर्व पेपर दोन हजार चोवीस आयोजित, फक्त जिंकण्याची इच्छा ठेवायची आपले. ही G M C mock test आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीमकडून ही बॅच सुरू झाली मित्रांनो, आजपासून बॅच सुरू होते. तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल सगळं I B P S पॅटर्ननुसार आहे पूर्णपणे जी एम सी. नव्याण्णव रुपये फी मित्रांनो. माझा मोबाईल नंबर दिसतो खाली, याच्यावरती मला व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही मला मेसेज व्हॉट्सअपला एक मिनिट, याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही प्रवेश घेऊ शकता. लक्षामध्ये माझा खाली व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्याच्यावरती मला मेसेज करा आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रवेश घेऊ शकता. लक्षामध्ये ह्या नंबरला गुगल पे फोन पे करा, नव्याण्णव रुपये स्क्रीनशॉट टाका आणि नाव सांगा, तुम्हाला टेस्ट मिळून जाणार. लक्षामध्ये ही टेस्ट जी आहे मित्रांनो आपली जी एम सी जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे नागपूर आणि धुळ्याला आहे, त्या ठिकाणी ज्या गट डच्या ज्या दहावीच्या बेसवरती जागा निघल्या होत्या त्यासाठी टेस्ट सिरीज आहे. सव्वीस तारखेपासून पेपर चालू होतात. अतिशय महत्त्वाची टेस्ट सिरीज असणार आहे. पंधरा फुल साईज पेपर असणार आहेत, फुल लेंथचे दोनशे गुणाचे अत्यंत महत्त्वपूर्ण पेपर मिळतील. बाकी बऱ्याच ऑनलाईन पद्धती पॅटर्ननुसार असणार आहे. लक्षामध्ये पंधरा फुल लेंथ प्लस पाच टॉपिक टेस्ट त्यामध्ये असणार आहे आणि काठिण्य पातळी ही पाच पर्याय देऊन असणार आहे, म्हणजे I B P S पॅटर्ननुसार ही काठिण्य पातळी असणार आहे. लक्षामध्ये त्याच्यामुळं सर्वांनी प्रवेश घ्या. नंबर आहे, मी मी नंबर पण दिला त्या ठिकाणी, नंबरवर जाऊन तुम्ही मला त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. लक्षामध्ये ठीक आहे. त्याच्या अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं जिल्हा न्यायालय मुलाखत संदर्भातली आजची जी काही अपडेट होती ती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आज जे काही विचारले प्रश्न, मी तुम्हाला प्रश्न काय विचारले सांगितलं नाही, प्रश्न कसे विचारले सांगितले, म्हणजे त्यानुसार तुम्हाला पण समजून जाईल का कशा पद्धतीनं आपण तयारीने जाय गेलं पाहिजे. मी जर बीडवरून चाललोय तर मग बीडचे नवनिर्वाचित खासदार कोण आहे, किंवा थोडं निवडणुकावरती काय. आणि एक लक्षात ठेवा, जे काही प्रश्न येतील हे सगळे चालू घडामोडीशी रिलेटेड क्वेश्चन असणार, हे लक्षात ठेवा. तुम्ही ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करता त्या ठिकाणचे म्हणा किंवा चालू घडामोडीशी रिलेटेड प्रश्न सगळे असतात, हे बाकी लक्षात ठेवा, बाकी काहीच नसणार. ओके, ठीक आहे. चला, बाकी काही नवीन अपडेट, नवीन माहिती आली की मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत. चला.